नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आपण बघू शकता, एकूण जागा आहेत बारा आणि यासाठी अर्ज कसा करायचा आहे तर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर एकदा पुन्हा जाहिरात निघालेली आहे. आताच आपण ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, आता ही ऑफलाईन जाहिरात निघालेली आहे. जिल्हा व सत्र न्यायालय नागपूरसाठी जाहिरात निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी याआधी फॉर्म भरलेला असेल त्या विद्यार्थ्यांना माहिती असेल किंवा ज्यांनी नाही भरला असेल त्यांनी दुसरी जाहिरात निघाली नागपूर सत्र न्यायालयासाठी. तर बघा, जिल्हा व सत्र न्यायालय नागपूर यांच्या आस्थापनेवर खाली नमूद केलेल्या पदाकरता उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. याआधी जो अर्ज होता आपला तो ऑफलाईन पद्धतीने नव्हता, ऑनलाईन होता. ठीक आहे, तर आता ऑफलाईन भरायचा आहे. विस्तृत सविस्तर जाहिरात विहित अर्जाच्या नमुन्यासह जिल्हा सत्र न्यायालय नागपूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर, म्हणजे ज्या संकेतस्थळावर आपण ऑनलाईन फॉर्म भरला होता तिथेच तुम्हाला ऑफलाईन अर्ज मिळणार आहे. या संकेतस्थळावर कोणतं W W W dot Nagpur dot D courts dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक चोवीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासून, ठीक आहे, च्या सकाळी अकरा वाजतापासून उपलब्ध राहील. सदर अर्जाचा नमुना वरील संकेतस्थळावर डाउनलोड करता येईल. ठीक आहे, आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला मी अर्ज देऊन देईन. बघा, पदाचे नाव आहे, एकूण रिक्त पदे आहे, पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे आहे, दिव्यांगासाठी आरक्षित पदे चार टक्के, पण इथे दिव्यांगासाठी निरंक आहे म्हणजे शून्य जागा आहे त्यांच्यासाठी. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी, एकूण जागा आहेत नऊ बारा प्लस तीन म्हणजे एकूण पंधरा जागेसाठी ही भरती आहे. ठीक आहे, नियमाप्रमाणे सफाईगार या पदासाठी वेतन श्रेणीमधील वेतन स्तर दिलेला आहे. ठीक आहे, एस वननुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत. ठीक आहे, एकूण पदे सहा, रिक्त होणारी पदे पुढच्या दोन वर्षामध्ये. ठीक आहे, सहा आहे म्हणजे एकूण पंधरा जागेसाठी भरती आहे. पुढे बघा काय म्हणतात, निरोगी व इच्छुक पात्र उमेदवारांनी त्यांचे अर्ज जाहिरातीच्या खंड क मध्ये नमूद केलेल्या आवश्यक पोस्टल ऑर्डर किंवा demand draft, postal order, demand draft इत्यादीसह परिशिष्ट अ मधील नमुन्यानुसार दिनांक अकरा चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचेल या बेताने खालील पत्त्यावर फक्त शीघ्र टपालद्वारे म्हणजे स्पीड पोस्ट, बघा त्यांनी स्पष्ट करून दिलेलं आहे, पाठवावे. म्हणजे फक्त स्पीड पोस्टने आणि ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, तर जे जे विद्यार्थ्यांना फॉर्म भरायचा त्यांनी उद्या डाउनलोड करून घ्या आणि व्यवस्थित या पत्त्यावर पाठवायचा आहे. बघा, प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय, न्याय मंदिर, आकाशवाणी चौक, सिव्हिल लाईन, नागपूर, पिनकोडसुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, तर अर्ज आल्यानंतर तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल आणि टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.